आणि डेरे या माऊली परिवाराच्या वतीनं माजी उपसरपंच माननीय नारायणराव अनंतराव मोरे यांचा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्वांच्या वतीनं त्याचं कौतुक. या ठिकाणी बारामती तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गट यांचे तालुक्याचे अध्यक्ष आमचे मित्र आणि ऑडिटर क्षेत्रामधील अत्यंत महत्वाचं नाव
या सगळ्या मित्र परिवाराने त्यांना या ठिकाणी घेऊन आले, त्या मित्रांचं स्वागत आहे. ॲडव्होकेट सत्यजित जगताप आपलं देखील मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. बारामती तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सन्माननीय सचिव अरविंद
स्वागत माननीय तिलकजी धुमाळ यांचे.
ठिकाणी आगमन झाले. भापकर साहेब आपलं मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर बैलगाडा शर्यत
म्हणे जन्माल्याचे सार्थक विठ्ठलची एक देखलिया असा परमार्थ त्यांच्याकडून घडावा ही ज्ञानोबा तुकोबारायांच्या चरणी प्रार्थना करतो. मयूर आणि सपना यांना सर्वांच्या वतीनं, वारकरी संप्रदायाच्या वतीनं त्यांचा म्हणजे.
आयुष्य थोडंच असावं पण आपल्या माणसाला ओढ लावणार असावं. आयुष्य थोडंच असावं पण आपल्या माणसाला ओढ लावणार असावं. आयुष्य थोडंच जगावं पण जन्मोजन्मीचं प्रेम मिळावं. प्रेम असं द्यावं की घेणाऱ्याची ओंजळ अपुरी पडावी आणि नाती अशी जपावी की हृदयात नित्य प्रेम जागविणारी असावी. अशाच प्रकारची नाती जपण्याच्या उद्देशाने आज डेरे व सणस हे दोन कुटुंब कायमचे ऋणानुबंध जोडण्यासाठी एकत्र येत आहेत. निमित्त सपना आणि मयूर या दोघांच्या एकत्र येण्याचं या वधूवरांच्या निमित्ताने आज विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित असताना खास करून अध्यात्माच्या क्षेत्रातील मान्यवर मंडळी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. खास करून बैलगाडा प्रेमी माणसं, मालक आणि त्यांचे सगळे चाहते आज उपस्थित आहेत. जसं आता आपण अनाऊन्स केलं, योगायोग आहे सगळ्या पाहुण्यांच्या माहितीसाठी, ज्यांना या क्षेत्रातलं जास्त जाण नाही, म्हणजे मलाही यातली जाण नाही, पण त्या सगळ्यांच्या माहितीसाठी योगायोग बघा, एखाद्या मुक्या जनावरावर किती प्रेम असू शकतं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे जो बैल आपण त्या ठिकाणी देखणा बैल पाहतोय, ज्यानं संपूर्ण महाराष्ट्र गाजवलाय, त्या बैलाचं नाव आहे पिस्टन बावीस अकरा आणि आजची तारीख आहे बावीस अकरा, बावीस नोव्हेंबर. म्हणजे त्याच्यामुळं आजचा मुहूर्त आजच्या दिवशी काढलेला आहे. पण दुसरा योगायोग असा आहे, सांगायला आवडेल की आज दिवसभर शुभ मुहूर्त आहे, त्यामुळे आज सगळ्यात जास्त लग्न महाराष्ट्रामध्ये होत आहेत. त्यामुळे
सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे सर्वकार्यं सुसर्वदा शुभमंगल सावधान. सर्वे प्रमती महा चुरनदे शाता जया गंडकी पूर्ण पूर्ण जल सहित सरिता सूर्या सदा मंगल.
कृपया भोजन केल्याशिवाय आपण जाऊ नये.
कंपनी.
सर सर ना.